नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या नवीन विषयाला सुरुवात करते. भाद्रपद मासातील जी पौर्णिमा येते त्या पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत म्हणजे भाद्रपदातील पौर्णिमा ते अमावस्या हा असतो आपला पितृपक्ष. आणि ज्याप्रमाणे आपण आपल्या देवांची, कुळदेवतांची, आपल्या इष्टदेवतांची सेवा करत असतो, त्याहीपेक्षा महत्त्वाची सेवा असते ही पितृंची सेवा. तर ज्या कोणाला पितरांची सेवा कशी करायची, तर्पण विधी कसा करायचा, पितृंसाठी हवन कसं करायचं, त्यांचे जे श्राद्धविधीविषयी जे आपण अमावस्येला तर्पण करत असतो ते कसं करायचं याची माहिती ज्यांना माहिती नसेल किंवा ज्यांना खूप कडक pitrudosh असेल, त्यांना त्यांच्या घराण्यावर पितरांचे दोष असतील, त्यांना pitrudosh, ज्यांना pitrudosh सांगितला असेल आणि या पितृदोषामुळे त्यांच्या जीवनामध्ये सतत अडचणी येत असतील, तर त्या सगळ्यांसाठी आजचा हा व्हिडिओ आहे. खूप काही सेवा करण्यापेक्षा या पितृपक्षामध्ये जर तुम्ही दररोज हे मी जी सेवा सांगणार आहे, बाह्य शांती सुक्ताची सेवा, ही हवनयुक्त सेवा जर तुम्ही दररोज संपूर्ण पितृपक्षामध्ये म्हणजे पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत जर तुम्ही कंटिन्यू केली तर तुमचे जे पित्र आहे, मी तुम्हाला 101% खात्री देऊन सांगते की तुमचे जे पितृ आहे ते तुमच्यावर खरोखर प्रसन्न होतील. कारण पितृंची सेवा ही सगळ्यात श्रेष्ठ सेवा आहे आणि पितृंच्या सेवेसाठी पितृ जो पक्ष असतो त्यापेक्षा श्रेष्ठ कोणता काळ आहे. आणि ही जी आपण सेवा बघणार आहोत या सेवेला फक्त 5 ते 7 मिनिटांचा वेळ लागणार आहे. जर तुमच्याकडनं कुठलीच सेवा होत नाही आहे आणि तुम्हाला असं वाटतं आहे की आपल्याला पितृदोषामुळे त्रास होत आहे आणि त्रास होत जरी नसेल, असं काही जरुरी नाही की आपल्याला पितृंचा त्रास असेल तरच त्यांच्यासाठी सेवा करायची. पितृपक्षामध्ये आपले संपूर्ण पूर्वज, आपले जे पितृदेव असतात ते या भूतलावर आपण त्यांच्यासाठी काय सेवा करतो आहे हे बघण्यासाठी येत असतात. आणि त्यामुळे आपण ह्या पंधरवाड्यामध्ये जर त्यांच्यासाठी एखादी छानशी अशी सेवा केली तर फार छान असतं. बरेच जण कोणी अन्नदान करतं, कोणी श्राद्ध घालतं, कोणी तर्पण करतं, कोणी काही विशिष्ट वस्तूंचं दान करतं. म्हणजे आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी काही ना काही त्यांची योग्य कृतीही सुरू असते. तर त्यासाठी एक खूप छान सोपी आणि साधी सेवा मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि त्यातल्या त्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांच्या घराण्यामध्ये जर कोणी आकस्मिक ज्यांचा कोणाचा मृत्यू झाला असेल, कोणी दुर्घटनेने मरण पावलं असेल, कोणाचा अपघात झाला असेल, कोणी आत्महत्या किंवा टळटळाट लागून कोणाला म्हणजे खूप दुःख यातना सहन करून जर कोणाचा मृत्यू झाला असेल तर 100% अशा घराण्यांवर pitrudosh हे लागतच असतात. आणि त्यामुळे असे जे अतृप्त आत्मे असतात हे आपल्याला सतत आपल्याला जे असतात ते आपली जी प्रगती होत असते त्यामध्ये ते अडथळा आणत असतात. त्याचप्रमाणे आपल्याला थोडक्यात सांगायचं झालं की आपल्याला ते आनंदाने त्यांच्यामुळे आपलं जीवन जगणं आनंदाने शक्य होत नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टींसाठी एक 5 ते 7 मिनिटात होणारी बाह्य शांती सुक्ताची सेवा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. मी तुम्हाला सेवा करून दाखवली असती, पण मग ती सेवा करणं म्हणजे ती सेवाच करणं होते. पण लगेच जेव्हा पितृपंधरवडा सुरू होईल आणि मी जेव्हा ही सेवा, मी तर स्वतः ही सेवा सुरू करणार आहे आणि मी सेवा केल्यानंतर तुम्हाला प्रॅक्टिकली देखील ही सेवा दाखवेल. तर आपल्याला सेवा कशी करायची आहे हे बघून घेऊया. तर सगळ्यांकडे नित्यसेवेचं हे पुस्तक असतं, जुनं आहे हे पुस्तक, त्याच्यामुळे थोडं खराब झालेलं आहे. तर नित्यसेवेचं हे पुस्तक आहे असतं. तर या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आपल्याला बाह्य शांती सुक्त दिलेलं आहे. सेवा पितरांची असा म्हणून एक विभाग आहे आणि त्या तुम्हाला उलट दिसत असेल कदाचित, सेवा पितरांची म्हणून त्याच्यामध्ये एक विभाग आहे आणि त्या विभागामध्ये आपल्याला बाह्य शांती सुक्त हे दिलेलं आहे. आता हे जे बाह्य शांती सुक्त आहे हे संपूर्ण बाह्य शांती सुक्त हे संपूर्ण 24 ऋचांनी लिहिलेलं आहे. 24 ऋचा आहे याच्यामध्ये आणि ह्या ज्या ऋचा आहे ह्या कंटिन्युअसली न लिहिता संपूर्ण अथर्ववेदामध्ये पूर्ण अथर्ववेदामध्ये वेगवेगळ्या ठिकाणाहून ही एक एक ऋचा वेचून घेऊन हे बाह्य शांती सुक्त तयार केलेलं आहे. इतकं प्रभावी आणि इतकं महत्त्वपूर्ण हे सुक्त आहे. पुन्हा एकदा सांगते, अथर्ववेदामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी विखुरलेल्या ज्या ऋचा आहेत त्यामधल्या ह्या 24 ऋचा निवडून हे बाह्य शांती सुक्त तयार केले झालेलं आहे. आता या बाह्य शांती सुक्ताची सेवा आपण कशी करायची हे जाणून घेऊयात. सर्वप्रथम आपण ज्या दिवसापासून सेवा करू, मी तर म्हणेन तुम्ही दररोज जर केली तर फार चांगली गोष्ट आहे, पण नसेल जर तुम्हाला तेही जमत नसेल तर तुम्ही सर्व पितृमोक्ष अमावस्येला ही सेवा नक्कीच करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या दिवशी तुमच्या पितरांचं श्राद्ध असेल त्या दिवशी तुम्ही अवश्य ही सेवा त्या पितरांना जेवू घालण्याच्या आधी जरूर करा. पण मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगेल की ही सेवा संपूर्ण पितृपक्षामध्ये अगदी तुम्ही म्हणजे करा म्हणजे कराच. कारण बघा यामध्ये लिहिलेलं आहे की खालील बाह्य शांती सुक्ताचे नित्य केवळ एक पाठ करणे व एक वेळ पाठ जर आपण केलं तर यामुळे पितरांचा कृपाशीर्वाद लाभून आपली कुलदेवताही, आपली कुळदेवी देखील, कुलदेवताही आपल्यावर नित्य प्रसन्न राहतात. त्यामुळे हाती घेतलेल्या प्रत्येक कार्यामध्ये यश लाभून आध्यात्मिक प्रगतीतील अडथळे जे आहे, आध्यात्मिक आपली प्रगती व्हायची त्यातले अडथळे दूर होतात आणि सहजच आपली आध्यात्मिक प्रगती झाली तर आपल्याला भगवान म्हणजे परमेश्वराचे कृपाशीर्वाद प्राप्त होतात आणि आपल्या जीवनामध्ये कुठल्याच प्रकारचे अडथळे हे राहत नाही. तर आता सेवा कशी करायची मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगते की ही सेवा तुम्ही 15 दिवस नक्की करा. तुम्हाला त्याचे इतके छान अनुभव येतात, अगदी तुम्हाला या 15 दिवसाच्या आतच तुम्हाला अनुभव येतात. मी तुम्हाला ही गॅरंटीने सांगते, इतकी छान सेवा आहे ही. तर आपल्याला सेवा कशी करायची बघून घेऊया. छोटंसं हवन आहे हे आणि या हवनाला फक्त आपल्याला 1 चमचा गाईचं तूप आणि अगदी थोडेसे काळे तीळ लागणार आहे. तर आपल्याला सकाळी आंघोळ झाल्यानंतर आपण आंघोळ झाल्यानंतर आपण देवांची पूजा करतो. तर आंघोळ झाल्यानंतर देवांची पूजा करण्याच्या आधी आपल्याला दक्षिणेकडे मुख करून बसायचं आहे, दक्षिणेकडे तोंड करून बसायचं आहे. दक्षिणेकडे तोंड करून बसल्यानंतर आपल्याला हात जोडून सर्वप्रथम पितरांना प्रार्थना करायची आहे की तुम्ही माझ्यावर प्रसन्न व्हावे त्यासाठी मी ही सेवा करते आहे, तुम्ही प्रसन्न व्हा, या सेवेचा स्वीकार करा आणि आम्ही म्हणजे तुमचेच वंशज आहोत, आम्ही तुमची ही जी पिढी आहे ही आनंदाने राहावी, या पिढीचा प्रगती व्हावी, भरभराट व्हावी, यासाठी तुम्ही आशीर्वाद द्या, कारण तुमच्या आशीर्वादाशिवाय काहीही होणार नाही, अशी मनोमन त्यांना प्रार्थना करा. पितरांचं नाव घ्या किंवा पितृदेवाय नमः असं तुम्ही मंत्र म्हणून देखील त्यांना प्रार्थना करू शकता. त्यानंतर एक छोटंसं तुम्हाला कागदाचा बोळा घ्यायचा आहे. म्हणजे हवन, आपल्याला हवन होण्यासाठी फक्त अर्धा मिनिट लागणार आहे. हवन अर्धा ते 1 मिनिटात होणार आहे. त्यामुळे तुम्ही जे कागद असतात त्याचे छोटे छोटे गोळे करून एका वाटेमध्ये किंवा एका पणतीमध्ये घेऊन देखील त्याचं हवन करू शकता. मी तुम्हाला झालं शक्य ते उद्याच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याचा मी व्हिडिओ तुम्हाला शेअर करते, कारण ती जी हवनाची वस्तू आहे ती कोणत्या दिशेला ठेवायची, हवन कुंड म्हणजे जे छोटी आपण पणतीत हवन करणार आहे ते कुठे ठेवायचं याची एक ठराविक दिशा आहे, ती मी तुम्हाला पुढे वाचूनच दाखवते. तर मग आपल्याला काय करायचं आहे, आंघोळ करून दक्षिणेकडे तोंड करून बसून आपल्याला आपल्या पितृंचं, आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे. आणि हे जे बाह्य शांती सुक्त आहे, 24 ऋचा असलेलं हे संपूर्ण बाह्य शांती सुक्त आपल्याला एकदा संपूर्ण 24 ऋचा ह्या वाचायच्या आहेत. संपूर्ण बाह्य शांती सुक्त 24 ऋचा आहे, मी पुढे सांगते तुम्हाला, हे वाचायचं आहे. त्यानंतर आपल्याला याच्या ज्या शेवटच्या 3 ऋचा आहे, 22वी, 23वी आणि 24वी, ही आपल्याला पुन्हा दोनदा वाचायची आहे. पुन्हा सांगते, हे जे बाह्य शांती सुक्त आहे हे 24 ऋचांचं आहे. ह्या 24 ऋचा एकदा पूर्ण वाचायच्या, त्यानंतर 22वी, 23वी आणि 24वी पुन्हा दोनदा वाचायच्या आणि तिसऱ्यांदा ह्या ज्या 3 ऋचा आहे, म्हणजे 22वी ऋचा आहे बघा इथे दिलेली, ही ऋचा वाचून स्वाहाकार करायचा.
पितरांच्या नावाने जे आपण तूप आणि काळे तीळ घेतले त्याचा स्वाहाकार आपल्याला करायचा. 22वी पूर्ण ऋचा वाचायची आणि स्वाहा आता म्हणायचं. त्यानंतर 23वी वाचायची आणि 24वी, अशा तीनच ऋचांना आपल्याला स्वाहा करायचा आहे तिसऱ्यांदा वाचताना. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जेव्हा देवांसाठी जेव्हा आपण हवन करत असतो त्यावेळेस हे जे आपण सहा तुम्हाला माहितीच असेल, आपण जो हवन सामग्री आहे या तीन बोटांनी अर्पण करून स्वाहा म्हणत असतो, स्वाहा. पण पितरांना ज्या वेळेस आपण हवन किंवा तर्पण करत असतो त्यावेळेस त्यांना स्वाहाकार करायचा नसतो, त्यांना स्वधाकार करायचा असतो. त्यामुळे ज्यावेळेस आपण हे थोडंसं गाईचं तूप आणि काळे तीळ आपण त्या हवनामध्ये अर्पण करू तेव्हा आपण समजा आता ही ऋचा वाचली, समजा मी नमो व पित्र ऊर्जे नमो व पित्रो रसाय स्वधा स्वधा असं म्हणायचं. स्वधा स्वधा म्हणून आपल्याला ते जे गाईचं तूप आणि काळे तीळ आहे ते आपल्याला त्या अग्नीमध्ये अर्पण करायचं. छोटूशी पणती घ्यायची, ते थोडेसे कागद जे गाईच्या तुपामध्ये भिजले ते पेटवायचे आणि त्यावर साधा सोपा आपला हा हवन करायचा आहे. याला शेणाची गोवरी लागत नाही, काड्या लागत नाही, काहीच नाही, कारण फक्त तीन ऋचांना आपल्याला स्वाधाकार करायचा आहे. अशा तीनही ऋचा वाचून आपल्याला स्वधाकार करायचा आहे. एवढी सेवा झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे आपण काळे तीळ त्या अग्नीमध्ये समर्पित करणार आहोत पितरांच्या नावाने, त्यातले काळे जे काही तीळ असतात ते बाहेर उडतात. तर ज्यावेळेस आपली संपूर्ण सेवा पूर्ण होईल तर ते बाहेर उडालेले तीळ किंवा स्वधाकार करताना आपल्या हातून खाली सांडलेले जे तीळ असतात ते संपूर्ण जमा करायचे, त्यातला एक तीळही पायंदळी पडायला नको. ते आपण निर्माल्यामध्ये हे सगळं जे आपलं हवन झालेलं हवन वगैरे आहे ते सगळं शांत थंड झाल्यानंतर ते व्यवस्थितपणे निर्माल्यामध्ये विसर्जित करायचं. तर ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. त्यानंतर ही सेवा झाल्यानंतर पुन्हा पितरांना हात जोडायचे, पुन्हा त्यांना आपल्या आशीर्वादासाठी त्यांना प्रार्थना करायची आणि नंतर मग आपले हात पाय धुवून मग आपण देवाची पूजा करायची. अशी साधी आणि सोपी ही पूजा आहे. तर मी तुम्हाला काय करते, थोडंसं मला वाटतं तुम्हाला समजलं असेल, ठीक आहे. मग पुन्हा एकदा सांगते, 24 ऋचा आपल्याला वाचायच्या, त्यानंतर 22वी 23वी 24वी पुन्हा दोनदा वाचायच्या आणि पुन्हा तिसऱ्यांदा जेव्हा आपण वाचू त्यावेळेस आपल्याला गाईचं तूप आणि काळे तीळ याचं हवन करायचं आहे. फक्त तीन शेवटच्या ऋचांना, 22, 23 आणि 24, आणि त्यावेळेस स्वहा न म्हणता स्वाधा म्हणायचं. इतकी साधी सोपी सेवा आहे, तुम्ही नक्की करा, खूप छान याचे रिझल्ट येतात. म्हणजे तुम्हाला तुमच्या घरामध्ये खूप छान प्रगती झालेली नक्की जाणून येईल. तुम्ही नक्की pitrudoshासाठी दुसऱ्या कुठल्याही सेवा जर होत नसतील ना तर ही सेवा कराच, आणि तुम्ही इतरही कुठल्या सेवा जर करत असाल तरीही सेवा ही करा, कारण इतकी श्रेष्ठ आणि पॉवरफुल ही सेवा आहे. तर खूप वेळ घेतला, पण खूप छान महत्त्वाची सेवा आहे म्हणून वेळ घेतला, कारण हे व्यवस्थित समजावून सांगायचं होतं. त्यामुळे आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करून ऑल ऑप्शन दाबा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.